नमस्कार, खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? लॉकडाऊन आहे, खात राहा, करत राहा आणि खात राहा चमचमीत झणझणीत. मी आज मस्त कढी भजे बनवणार आहे, तर ते कसे बनवायचे सांगते. तर त्यासाठी लागणारं साहित्य, तर आपल्याला भजे बनवायसाठी बेसन पीठ घेतलं आहे मी, एक एक फुल वाटी टाच भरून घेतली आहे. त्यासाठी ओवा आणि खाता सोडा आहे थोडासा चिमटीभर. हे झालं याचं साहित्य भज्याचं. दही घेतलं आहे, एक वाटी आहे, थोडंसं आंबट दही आहे, ए एक ते दीड वाटी असेल, जास्त पण आंबट नाही आहे. आणि एक चमचा <clears throat> बेसन पीठ घेतलं आहे. हिरवी मिरची घेतली काटून, आपल्याला जसं तिखट लागेल त्या हिशोबाने मिरची घ्यायची आहे. लसूण, कढीपत्ता. कढीपत्ता हा मी गावाकडून एकत्रच आणत असते आणि सुकवून ठेवत असते. हळद घेतली आहे, मोहरी घेतली आहे फोडणीला, जिरे आणि लाल तिखट आणि पाणी घेतले. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे बेसन पीठ आहे ना ते अगोदर कालवून घेऊ आपण. यात काय काय टाकायचे, हळद टाकायची आहे एक चमचा, आणि हे जे <clears throat> ओवा आणि खाता सोडा घेतला आहे ते टाकायचे आणि मीठ टाकायचे. थोडं मीठ टाकते चवीपुरतं. सगळं एकत्र करून झाल्यावर पाण्याने मिक्स करून घ्यायचे. आपण भाज्याला जसं कालवतो ना तसं कालवून घ्यायचे. मी कालवून घेते. थोडंसं लाल तिखट टाकायचं राहिले यात, टाकते. आपल्याला भजे थोडेसे किंचित तिखट लागायचे तर हां थोडं लाल तिखट टाकले. तुम्हाला ज्या हिशोबाने तिखट भजे लागत असतील त्या हिशोबाने लाल तिखट टाका. आणि हे मस्त भाज्याचा बॅटर जसं आपण बनवतो तसं मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता भाज्याचं बॅटर बनवलं आहे मी. तर हे असंच साईडला झाकून ठेवायचे, तोपर्यंत आपण कढीची तयारी करूया. मी काय केले, कढई ठेवली, त्यात दोन पळ्या तेल टाकले. तेल गरम झालं, त्यात आपल्याला लसूण टाकायचे फोडणीला. हा जो लसूण आपण सोलून ठेवला होता, आणि लसूण थोडा ब्राऊन होईपर्यंत परतू द्यायचे. मी आज हे स्टीलची कढई घेतली आहे, माझ्याकडे होती बरं का पहिली, पण त्यात एवढी व्यवस्थित फोडणी बसत नव्हती म्हणून मी घेत नव्हते. आणि ती जुनी कढई किती घासली ना काळीच राहते, ती व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मी आज ही घेतली आहे.
ब्राऊन होऊ द्यायचे. आता कसं थोडंसं लॉकडाऊन आहे त्याच्यामुळं थोडंसं दही टाकून आपल्याला थोडंसं मॅनेज करावं लागतंय. कधी कढी, कधी आपलं कडधान्य, कधी कांद्याची चटणी, कधी पिठलं, अशा भाज्यांवरच थोडंसं भागावं लागतंय. गावाकडनं थोड्याफार भाज्या येतात मला. गावाकडं आमच्याकडं पालक भाजी घरची, मेथीची, वांगे, कढीपत्ता, गवती चहा भरपूर. आता भेंडी लावली आहे, कोबी घरचा, घरून गावाकडं भरपूर भाज्या असतात. गौरी शेंगा आठवड्यातनं पंधरा दिवसातनं कुणी कुणी आलं तर तिकडनं भाज्या येतात. हे बघा ब्राऊन झाले. आता थोडीशी जिरे टाकायची इथं, थोडी मोहरी टाकायची आहे आणि हे दोन्ही तडतडू द्यायचे चांगलं, जिरे मोहरी. आता आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आणि परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, मग फोडणी छान परतली जाते. गॅस जर फुल ठेवला तर फोडणी जळून जाईल लवकर. हे फोडणी घेतो परत ती तोपर्यंत आपल्याला काय करायचं, हे जे दही घेतलेलं आहे त्यात आपण एक चमचा जे बेसन पीठ घेतलं होतं ते मिक्स करून घ्यायचे. बेसन पीठ मी त्या दह्यात मिक्स करून घेते. हे बघा मिक्स करून घेतले पूर्ण दह्यात. आता आपली फोडणी पण छान मस्त परतली कमी गॅसवर. त्यातले कढीपत्ता सुद्धा इतका छान मस्त कुरकुरीत भाजला जातो. आणि हे मिरची जी आहे मिरची सुद्धा टाकून देण्यात जात नाही, मस्त कढीत मा खातं पण माणूस, तिखट पण लागत नाही परतलेली. आता ही फोडणी छान झाली आहे. त्यात आपल्याला आता हे दही टाकायचे. अगोदर हळद टाकून घ्या थोडीशी. हळद अगोदर का नाही टाकली, हळद जर अगोदर टाकली तर ते जळण्याची शक्यता असते. वा मस्त फोडणी बसली आहे. फोडणीचा जेव्हा असं चर्र आवाज येतो ना तेव्हा समजून जायचं <coughs> की आपली <coughs> फोडणी छान बसली. <coughs> मिरचीचा ठसका आलाय थोडा, येऊ द्या थोडासा ठसका आला तरी चालेल, पण छान मिरची परतली पाहिजे. हे बघा मस्त. आणि तुम्हाला जेवढं पातळ लागते त्या हिशोबाने कढी करून घ्यायची आहे. अजून थोडंसं किंचित पाणी टाकते. याला आता मस्त उकळी येऊ द्यायची. आता गॅस थोडासा उकळी येऊपर्यंत थोडं फुल केलं तरी चालेल. थोडंसं मीठ टाका चवीपुरतं. ही कढी ना शक्यतो थोडीशी पातळच ठेवा, कारण आपल्याला ही भज्याबरोबर खायची आहे. भज्याबरोबर खाल्ली ना नंतर मस्त ती घट्ट लागते. आता याला छान खळखळ उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण भजे काढून घेऊया. कढईमध्ये एका साईडला तेल तापत ठेवले. तेल तापलं की आपण भजे तळून घेऊया. आपले जे रेग्युलर भजे असतात त्यासारखेच भजे आहेत, फक्त त्यात कांदा टाकायचा नाही आहे. आता हे तेल तापलेलं आहे तर थोडे थोडे आपल्याला भजे सोडायचे आहेत त्यात. तुम्ही हाताने सोडा, चमच्याने सोडा. हे बघा मी भजे टाकून घेतलेत आणि आता ते परतून घ्यायचे. तर मला ते एका हाताने जमत नव्हतं म्हणून मी मोबाईल दोन मिनटं बंद केला, भजे टाकून घेतले. तर खूप फुगले, छोटे छोटे टाका थोडेसे, माझ्याकडनं थोडे मोठे झाले तर. आणि गॅस मिडियमच ठेवायचा. मिडियम गॅसवर जर तळले तर आतपर्यंत भजे छान तळले जातात. छान मस्त ब्राऊन होईपर्यंत तळायचे. आपले भजे तळते तोपर्यंत कढीला उकळी आली आहे छान मस्त. हे पहा इथपर्यंत कढी होती, थोडी आटवली मी. आता गॅस बंद करते. आता कढी रेडी आपली. भजे तळता येत आता, भजे पण झाले आहेत रेडी, आता काढून घेते मी. मस्त छान वास सुटलाय भज्यांचा. असेच मी बाकीचे पण भजे तळून घेते. हे बघा मी सर्व भजे त घाण्या तळून घेतले दोन्ही पण, आणि कढी घेतली वाटीत. आणि हे आपल्याला पोळीबरोबर चपातीबरोबर खायचे. तुम्ही नुसतंही खाऊ शकता भजे यात टाकून, खूप मस्त लागतं.
तर करून बघा आणि खाऊन बघा कढी भजे कसे झालेत आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि हां, खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा, चमचमीत खात राहा. <laughs> चालेल, नमस्कार, thank you. आता मी खाते भज्या. यात मस्त टाकून खायचे आहेत भजे, यात असे टाकून चमच्याने खाल्ले तरी चालतं. Thank you.